Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळा असा आणि झटपट असा बेत बनवणार आहोत. कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा तर सर्वांनाच येतो, तर अशा वेळेस तुम्ही हा झटपट आणि अगदी कमी वेळामध्ये हा झटपट असा बेत बनवू शकता. डब्यासाठी करा, जेवणामध्ये करा किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये कधीही तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे पाहू शकता मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर तुम्ही 4 ते 5 लोकांसाठी ही रेसिपी करत असाल तर तुम्ही 3 ते 4 कांदे घ्या. तर इथे मी 2 व्यक्तींसाठीच करते म्हणून 2 मीडियम आकाराचे इथे मी कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक देखील नाही आणि जास्त मोठ्या पीसमध्ये देखील नाही, अगदी मीडियम आकारामध्ये आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. कांद्याला जर काजळी असेल तर कांदा स्वच्छ धुवून घ्या आणि मगच चिरा. तर आता बघा इथे मी सगळं जे जे लागतंय ते चिरून घेणार आहे. आता कुकर ठेवूया गॅसवरती आणि कुकरमध्ये मी इथे 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण या रेसिपीसाठी तेल शक्यतो थोडंसं जास्तच वापरा. मोहरी घालून घेतलेली आहे आणि जिरं घालून घेतलेलं आहे. जिरे मोहरी छान परतून झाली की यामध्ये मी लसूण घेतलेला आहे. तर 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या मी न सोलता अशाच ठेचून घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या मधनं थोडासा कट लावून चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आपण तेलावरती फ्राय करून घेऊया. तर इथे पाहू शकता हिरव्या मिरच्या देखील आपल्या थोड्याशा परतत आलेल्या आहे. आता यामध्ये जो कांदा आपण कट करून घेतला होता तो घालून घेऊया. इथे या रेसिपीसाठी तुम्ही कांदा मोठा देखील कट करू शकता. तुम्हाला जर उभा कांदा आवडत असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही इथे कांदा कट करू शकता. पण मी अशा पद्धतीने चौकोनी पीसमध्ये आणि थोड्याशा मोठ्या पीसमध्ये कट केलेला आहे. कांदा परततोय तोपर्यंत तुम्ही चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा कांदा आता थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी चिरून घेतला होता. टोमॅटोसुद्धा मी कांद्यासारखाच बारीक पीसमध्ये कट करून घेतला आहे. टोमॅटो शक्यतो लालच घाला, म्हणजे याची चव जी आहे अजून दुप्पट होते. कच्च्या टोमॅटोचा इथं वापर करू नका. टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरती अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर बघा थोडा वेळ मी इथे 2 ते 3 मिनटं कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. असाच रंग आला पाहिजे आपल्या कांद्याला आणि टोमॅटोला.
आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा मी धना पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी किंवा जास्त करू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे फोडणीला आणि हे 1 मिनिटभर तरी मीडियम गॅसवरती आपल्याला असंच फ्राय करायचं आहे, म्हणजे जो मसाल्यांचा फ्लेवर असतो तो रेसिपीमध्ये छान उतरला जातो. तुम्ही कधीही कोणतीही भाजी करताना अशा पद्धतीने मसाले नक्कीच एकदा फ्राय करून बघा, अगदी चविष्ट होते त्याने भाजी. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, वाटाणे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे आणि ज्या आपल्या फरशीच्या शेंगा असतात त्या घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही फ्लावर किंवा बटाटा देखील ॲड करू शकता. आता हे सुद्धा आपण 1 मिनिटभर असेच तेलावरती परतून घेऊया. अगदी झटपट असा बेत आहे आणि यासोबत लोणचं, पापड तोंडी लावायला असेल तर नक्कीच सगळ्यांना खूप आवडेल आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे मी 1 मिनिटभर तरी हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. तांदूळ इथे मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, बासमती तांदूळ किंवा घरचा जो तुम्ही तांदूळ यूज करता तो देखील इथे वापरू शकता. आता तांदूळ घालून झालं की हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान असं मी इथे मिक्स करून घेणार आहे. आता या तांदळामध्ये तुम्हाला जेवढं पाणी लागतं तेवढं तुम्ही शक्यतो घाला, पण जर तांदूळ जेवढा आहे त्याच्या दुप्पटच पाण्याचा वापर करा, म्हणजे शक्यतो भात हा चिकट होत नाही आणि फसत देखील नाही. तर इथे मी 1 ग्लास इतपत तांदूळ घेतलेला होता, तर मी इथे 2 ग्लास इतपत पाणी घालणार आहे. यामध्ये 2 ग्लास पाण्यामध्ये भात आपला परफेक्ट असा शिजला देखील जातो आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतो, त्यामुळे हे प्रमाण एकदा नक्की वापरून बघा. एकदा नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता कुकरला 3 शिट्ट्या लावून आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर बघा झटपट असा हा आपला मसाले भात किंवा तुम्ही पुलाव भात देखील म्हणू शकता तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.